माझं नाव नम्रता मोरे. मी शिर्डीमध्ये म्हणजे दरवर्षी दोनदा तीनदा येतेच, पण मी लास्ट टाइम जेव्हा आलेल तेव्हा मी इथे शोरमा खाल्लेला, तर मला खूपच टेस्ट आवडलेली. तर आता आम्ही इथे साई प्लाझामध्ये राहतो, मला माहीत नव्हतं हे लोकेशन एक्झॅक्टली, पण आम्ही लिटरली हे एरिया वॉक केला आणि बघितलं की कुठे मिळते नक्की. मग आम्हाला इथे मिळालं फायनली आणि हेच आहे ते शोरमा.
हेच शोरमा आहे.
हा, हेच आहे जिथे मला लास्ट टाइम खूप टेस्ट आवडली.
मी हिच्यासोबत पहिल्यांदाच आले इकडे, की ती बोलली की इकडे शॉर्मा चांगला भेटतो, त्यासाठी आम्ही इकडे आलो शोधत शोधत. आम्हाला भेटत नव्हता, आम्ही रस्ता चुकलेलो ऍक्च्युली, पण नंतर फिरत फिरत परत इकडे झालो आम्ही आणि तिला भेटलं.
फायनली भेटला मला हे.
आणि म्हणजे शोरमा या चिकनच्या इतर डिश पेक्षा ही वेगळी कशी, किंवा याचं म्हणजे आवडण्याचं प्रमाण का वाढतंय तरुणांमध्ये?
कारण की म्हणजे युनिक टेस्ट आहे त्याची एक. आणि म्हणजे बोलतात ना, जसं पहिलं फ्रँकी चालायचं, नूडल्स फ्रँकी किंवा चिकन फ्रँकी, तर लोकांना नवीन नवीन व्हरायटीज पाहिजे असतात नेहमी खायसाठी, तर मे बी ह्याच्यामुळेच लोक लाईक करतात खाण्यासाठी.
ही संकल्पना 5 वर्षापूर्वी सुचली होती, सगळीकडे बघून की आपण बी शिर्डीमध्ये चालू करावं, लोकांना प्रतिसाद द्यावा, असा कल्पना सुचली.
अच्छा, आणि हे बनण्याची प्रक्रिया ही कशी असते?
याच्यामध्ये पूर्ण बोनलेस लावलेलं जातं, मॅरिनेट करतात त्याला कमीत कमी 3 तास, मॅरिनेट करून संध्याकाळी त्याला लावलं जातं, मग ते लोकांपर्यंत बोनलेस कापून रोल करून सर्व केलं जातं.
चिकन हा एक पौष्टिक घटक मानला जातो अन्न पदार्थ घटकातला, त्यात तुम्ही हा शोरमा चालू करण्याची संकल्पना कशी सुचली तुम्हाला?
नाही, बऱ्याचशा ठिकाणी बघून आम्हाला पण अशी संकल्पना आली का आपल्या शिर्डीमध्ये ही गोष्ट नाही आहे, तर आपण पण गरीब जनतेपर्यंत अशी पोहोचावं अशी आमची संकल्पना होती.
अच्छा,
ती आम्ही पूर्ण केली.
आणि काय याचे साधारण दर असतात, रेट्स कसे असतात आणि ग्राहकांचा प्रतिसाद कसा असतो?
ग्राहकांचा प्रतिसाद बऱ्यापैकी आहे, व्यवस्थित चांगला, आणि त्याचे दर जे आहे ते 60 रुपयापासून आपल्याला 150 रुपयापर्यंत मिळू शकतो.
आता या ठिकाणी तुम्ही बघू शकतात, कॅमेरामॅन तुम्ही दाखवा, हे चिकनचे थरावर थर कसे, म्हणजे काय प्रकार असतो?
पूर्ण बोनलेस असतं, बोनलेस वरती मॅरिनेट करून जी शीख असते त्या शीख मध्ये ते लावलेलं जातं पूर्ण.
आणि हे किती वेळ गरम करावं लागतं किंवा कसं काय?
त्याला कमीत कमी 1 तास पूर्ण हे करून द्यावं लागतं.
प्रक्रिया?
ते झाल्यानंतर त्याला आपण रोल करून कस्टमर पर्यंत सर्व करतो.
आता हे याचं साधारण कमीत कमी या डिशचा दर काय आहे आपल्याकडे?
60 रुपये.
60 रुपये. तर निश्चितच मित्रांनो तुम्ही बघू शकतात, अतिशय पौष्टिक स्वादिष्ट असलेला शोरमा, चिकन शोरमा हा शिर्डीमध्ये उपलब्ध झालेला आहे आणि या शोरमामुळं शिर्डीची प्रतिमा देखील खवय्यांसाठी जी आहे त्याच्यामध्ये निश्चितच भर पडत आहे. Godfather media, Shirdi.